पुण्याच्या कल्याणीनगरमधील पोर्शे कार अपघात प्रकरणात ससूनच्या दोन वरिष्ठ डॉक्टरांना अटक झाली. या प्रकरणी जे जे रुग्णालयाच्या डीन पल्लवी सापळे यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती गठीत करण्यात आली आहे. या समितीनं ॲक्शन मोडमध्ये येत 48 तासात तपास पूर्ण केला असून ब्लड सॅम्पल अफरातफरी प्रकरणी आज दुपारपर्यंत कारवाई होणार असल्याची माहिती आहे. पुण्याच्या कल्याणीनगरमधील रॅश ड्रायव्हिंग प्रकरणातल्या आरोपीच्या ब्लड रिपोर्टमध्ये फेरफार प्रकरणात दोन डॉक्टर अडकल्याचं सांगून हॉस्पिटलची पुरती नाचक्की झाली आहे. या धक्कादायक प्रकरणाची चौकशी करण्यासाठी सरकारने एक विशेष तपास पथक नियुक्त केलंय. या समितीनं दिलेल्या वैद्यकीय शिक्षण विभागाच्या अहवालात संबंधित अधिकाऱ्यांनी गंभीर स्वरूपाचं कृत्य केल्याचं नमूद केली असल्याची माहिती आहे. ब्लड रिपोर्ट फेरफार प्रकरणी तयार करण्यात आलेल्या SITच्या प्रमुख डॉक्टर पल्लवी सापळे यांनी आपला अहवाल वैद्यकीय शिक्षण विभागाचे आयुक्त राजीव निवातकर यांना सादर केला. आता तो अहवाल वैद्यकीय शिक्षण मंत्र्यांना देखील प्राप्त झाला. अहवाल प्राप्त झाल्यानं तातडीनं क्लास 1 अधिकारी डॉक्टर अजय तावरे यांच्या कार्यवाहीबाबत मुख्यमंत्र्यांना कळवण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती आहे. SIT समितीच्या अध्यक्षा डॉक्टर पल्लवी सापळे आहेत. याशिवाय या समितीमध्ये डॉक्टर गजानन चव्हाण आणि डॉक्टर सुधीर चौधरी यांची नियुक्ती करण्यात आली आहे.
शिक्षण उन्होंने ये समिति की गठन की है, जिसमें मैं हूँ, डॉक्टर गजानन चौहान और डॉक्टर चौधरी छत्रपति संभाजी नगर से, वो आने वाले हैं अभी थोड़ी देर में. और कल्याणीनगर इंसिडेंट के रिलेटेड ससून हॉस्पिटल में जो घटना घटी है उसकी हमें तफ्तीश करनी है कि वो नियम के अनुसार हुआ है कि नहीं, और वही जो उसका रिपोर्ट है वो हम गवर्नमेंट को सबमिट करेंगे.
मॅम, कब तक ये रिपोर्ट?
अभी तो हम जाके हमें इंफॉर्मेशन मिलेगी. हमें आज इन्वेस्टिगेट करने कहा गया है, कब तक चलेगा मैं खुद नहीं कह सकती.